श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली. हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिघा ईश्वर नगर येथे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठाची स्थापना पत्रकार दीपक काळे यांनी भाऊ प्रशांत वनिता रामदास काळे यांच्या स्मरणार्थ दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केली. गुरुपौर्णिमेच्या निमित्त अक्कलकोट येथून चांदीच्या पादुका विभागात आणण्यात आल्या. मुकुंद गेट येथे युवा नेते शुभम चौगुले यांच्या हस्ते पूजन करून पालखी ठेवण्यात आल्या. टाळ मृदुंग, लेझिम आणि ढोल ताशाच्या गजरात पालखी काढण्यात आली. यावेळी संजीवनी विद्यालय, एम के टी इंग्रजी माध्यमचे विद्यार्थी व शिक्षक वर्ग तसेच विभागातील स्वामी सेवेकरी महिला यांनी पारंपरिक वेशभूषा करून टाळ मृदुंगाच्या तालावर मिरवणुकीत सामील झाल्या. तसेच विभागातील नागरिकांनी रांगोळी काढून पादुकाचे दर्शन घेतले. मठात पादुकांची स्थापना सुनील राऊत व पत्नी सुहानी राऊत यांच्या हस्ते स्थापन करण्यात आली. यावेळी महाप्रसाद रात्री ह भ शिवाजी आंग्रे महाराज यांच्या कीर्तनाचा लाभ नागरिक व सेवेकरी यांनी घेतला. तसेच शिवसेना उपनेते विजय चौगुले, सिने अभिनेते जराज नायर, सुनील पगार यांनी दर्शन घेतले. त्यांना स्वामींचा प्रसाद देऊन स्वागत करण्यात आले. आज मठाचे कुलगुरू सुरेश घुगे सर यांनी यांच्या घरी प्रथम पादुका पूजनाचा लाभ घेण्यात आला. यावेळी मठातून टाळ मृदुंगाच्या गजरात पादुका नेण्यात आल्या. सद्गुरू टावर येथे पादुकाचे स्वागत करून सद्गुरू टावर येथे पादुकांचे स्वागत करून औक्षण करून निवासस्थानी पूजन करण्यात आले. यावेळी सेवेकरी यांनी त्यांचा लाभ घेतला. यावेळी आपल्या प्रतिक्रिया देताना सुरेश घुगे सर यांनी सांगितले की
टाळ मृदुंगाचा गजर करूया, टाळ मृदुंगाचा गजर करूया, स्वामी समर्थांचे नाम घेऊया, स्वामी समर्थांचे नाम घेऊया. तालावरती हृदयाच्या ओ भक्तांची माऊली, तालावरती हृदयाच्या ओ भक्तांची माऊली, हो माझी योगी राज माऊली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राजमाऊली, प्रेमाची सावली. ओ दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पालखी सुखाची आली दाराशी, नाम समर्थांचे भिडले आकाशी.